तुला देव दिसलाय का किंवा तू देव पाहिलायस का? तर व्याकरण विचारलंस ना, व्याकरण ग्रॅमॅटिकली, तर दिव धातू आहे, दिसणारा, चमचमणारा, प्रकाशणारा म्हणजेच देव. खरं तर हां, आपण म्हणून म्हणतो तो देवासारखा धावला, कारण तो येतो ना समोर तुझ्या माझ्यासाठी, जो उभा राहतो ना पाठीशी, त्याला देव म्हणतात.
करेक्ट.
हां, तू ईश्वर काय विचारलास तर प्रश्न अतिशय बरोबर आहे. तर माझं पूर्ण म्हणणं असतं की देव म्हणजे काय? तर तू मी जगताना, आता साधं तुझ्याकडे इथे येताना, फर्स्ट टाइम येताना मी पण गुगल मॅप लावून आलो.
हो, बरोबर.
मला ती बाई दिसत नव्हती, काही कळत नव्हतं. तुझ्यावर विश्वास ठेवून कुठे जायचंय हे दिशादर्शक विचारत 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 पुढे आलो, बरोबर आहे. तर देव असा प्रकार आहे, त्याला ऊर्जा म्हणू. आपल्या भारतीय विचारधारेत, सनातन किंवा हिंदू धर्मात आपण तीन गोष्टींना देव म्हटलंय. तीनच, म्हणजे अगदी मी अभ्यासपूर्वक सांगतोय, कोट करू शकतोस बिंदास, चौथी गोष्ट नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे ऊर्जा, आपलं आपण एनर्जी म्हणतो, काहीतरी एनर्जी आहे, काहीतरी ऊर्जा आहे, त्याला मी देव म्हटलंय. दुसरी व्हायब्रेशन्स, त्याला स्पंदन म्हणतात. त्या व्हायब्रेशन्सला आपण देव म्हटलंय. किंवा हे जेव्हा असं विशिष्ट लयीत येतं त्याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणू. तर फ्रिक्वेन्सीला आपण देव म्हटलंय. म्हणजे ऊर्जा, एनर्जी, व्हायब्रेशन्स, फ्रिक्वेन्सी, ऊर्जा, स्पंदन आणि फ्रिक्वेन्सी यालाच आपण देव म्हटलंय.